माझा भैर्या माझा शिरप्या, माझा भैर्या माझा शिरप्या, कशी पळत्यात हरणवानी. माझा भैर्या माझा शिरप्या, कशी पळत्यात हरणवानी. झाली आबादानी, झाली आबादानी, वाऱ्या संग घेती झुंज, वाऱ्या संग घेती झुंज, डफ्फ संग वाज झांज, आजूबाजू झाड झुड बघाया वागली.
आज इथं पहिलंच बैल बैलगाडा शर्यतीचं अधिवेशन होत आहे आणि म्हणून या अधिवेशनामध्ये हजारो प्रतिनिधी या ठिकाणी आलेत, त्यांचं मी या भूमीमध्ये Maharashtra च्या स्वागत करतो. खरं म्हणजे कवठे महांकाळ आणि हे तासगाव हे आज खास गाव झालंय, खास गाव. आपल्या सांगलीचे सुपुत्र डबल केसरी चंद्रहार पाटील यांनी बैलगाडा शर्यतीचा जो धुरळा उडवलाय त्याला तोड नाही, तोड नाही. पैलवान गडी आहे, त्याचा नाद करायचा नाही. नाद केला तर काय होतं माहित आहे? एकच फाईट, वातावरण टाईट. बैलगाड्याची शर्यत हा आपला अभिमान आहे, आपला स्वाभिमान आहे, सांगलीची शान आहे, पैलवानांचा प्राण आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, चंद्रहार निडर आहे, आता त्याला आपल्याला लीडर बनवायचं, लीडर. अशा स्पर्धा आपण आयोजित करत राहा. या बैलगाडा स्पर्धेला देखील आंतरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जा प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही.
शर्यत लागली रामा, शर्यत लागली, शर्यत लागली रामा, शर्यत लागली, शर्यत लागली रामा, शर्यत लागली, शर्यत लागली रामा, शर्यत लागली.